Sanyukta Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तम्मणगौडा रविपाटील यांची वृक्ष लागवडीसाठी लाखांची मदत, प्रांताधिकारी तहसीलदारांनी केले कौतुक. जत तालुक्यातील वाळेखिंडी येथील अपूर्वा फाउंडेशनने गावामध्ये वृक्षारोपणाची मोठी मोहीम हाती घेतली आहे. वाळेखिंडी येथे हजारोंच्या संख्येने झाडे लावली जात आहेत. वृक्षारोपणाच्या अपूर्वाच्या या मोहिमेला भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी हातभार लावला आहे. रवी पाटील या मोहिमेत सहभागी झाले आहेत. वृक्षारोपणाच्या या मोहिमेला अधिक बळ यावे यासाठी रवी पाटील यांनी 1 लाख रुपयांची देणगी फक्त वृक्षारोपण मोहिमेसाठी दिली आहे. देणगीतून वाळेखिंडी येथील खंडोबा मंदिर व अन्य परिसरात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजित कुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली, सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील, वन अधिकारी प्रवीण पाटील, वाळेखिंडीच्या सरपंच वसुधा हिंगमिरे, उपसरपंच सतीश शिंदे, ग्रामविकास अधिकारी महादेव शिलेदार, नवाळवाडीचे सरपंच अमोल शेटे, माजी सरपंच भाऊसाहेब शिंदे, अपूर्वा फाउंडेशन सदस्य तात्यासो शिंदे, संजय अण्णा शिंदे, सखाराम पोड, गणेश इनामदार, किरण इतापे, किसन माने, अनिल शिंदे, बबन कोडक, राम कोडक, विठ्ठल शिंदे, आप्पासो विसापुरे, अतुल गुजले यांच्यासह श्री सिद्धनाथ हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. जतचा दुष्काळ हटवायचा असेल तर गावोगावी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन होणे काळाची गरज आहे. वाळेखिंडी येथे अपूर्वा फाउंडेशनने सुरू केलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. अपूर्वा फाउंडेशनचा हा आदर्श तालुक्यातील प्रत्येक गावातील सामाजिक संस्थेने घ्यावा, असे आवाहन प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे यांनी यावेळी बोलताना केले. तम्मनगौडा रवी पाटील म्हणाले की पर्यावरणाचे रक्षण करणे ही सर्वांची जबाबदारी आहे. भविष्यात ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाले तर झाडांची आठवण येईल, पण आज ती झाडे लावली, जगवली तर भविष्यात पर्यावरण तर व्यवस्थित राहीलच, आपले आरोग्यही चांगले राहण्यास मदत होणार आहे. जतसारख्या दुष्काळी तालुक्यात वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखून वाळेखिंडीतील अपूर्वा फाउंडेशनची टीम काम करत आहे. ही चळवळ तालुकाभर सुरू व्हावी, त्या टीमला भविष्यात आणखी बळ देऊ, अशी ग्वाही तम्मनगौडा रवी पाटील यांनी यावेळी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.